छत्रपती संभाजीनगरचे जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी एक नवा उपक्रम सुरू केला आहे. जिल्हाधिकारी कार्यालयाला जिल्हाभरातील नागरिक हे आपल्या विविध समस्यांना घेऊन भेट देत असतात. मात्र अनेकांना कामे होत नसल्याने वारंवार या ठिकाणी चकरा माराव्या लागतात. त्यामुळे नागरिकांना होणारा त्रास थांबावा या दृष्टिकोनातून छत्रपती संभाजीनगरचे जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी जिल्हाधिकारी तहसीलच्या दारी हा नवीन अनोखा उपक्रम सुरू केला आहे.
यामुळे जिल्ह्यातील ग्रामीण भागातील नागरिकांना तहसील कार्यालयात जाऊन व्हिडिओ कॉलद्वारे जिल्हाधिकारी यांच्याशी चर्चा करता येईल आणि आपली समस्या सोडवता येईल. हा उपक्रम आठवड्यातील प्रत्येक सोमवारी आणि गुरुवारी जिल्ह्यातील तहसील कार्यालयात राबवण्यात येणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी दिली आहे.
हा व्हिजिटरच्या सोयीसाठी हा उपक्रम आम्ही तयार केलेला आहे. जिल्हाधिकारी तहसीलचे दारी, म्हणजे जिल्हाधिकारी तहसीलला जाऊन बसल्याचा हा फील त्यांना यावा आणि ऑनलाईन पद्धतीनं, कारण आजकाल सगळ्या व्ही सी मीटिंग्स ऑनलाईन होतात, मग व्हिजिटर्सना ऑनलाईन का घेऊन ये, एवढ्या दूर कशाला बोलवायचं, हा त्यामागचा उद्देश होता. आणि आम्ही जिल्हाधिकारी तहसीलच्या दारी या नावानं हा उपक्रम सुरू केलेला आहे. जी व्हिजिटर्स जिल्हाधिकारी कार्यालयात एवढ्या दूर येणार आहेत त्यांना आता इथं येण्याची गरज नाही, त्याने त्यांच्या त्यांच्या तालुक्यात जायचं आणि तिथं आम्ही त्यांची सर्व सुविधा उपलब्ध केलेली आहे. त्यांना स्क्रीन, पिण्याचं पाणी आणि त्याचसोबत तालुक्या लेवलचे अधिकारी पण तिथं हजर राहतील असा दंडक त्याच्यामध्ये घातलेला आहे, जेणेकरून आता सिल्लोड झालं, सोयगाव झालं, वैजापूर, गंगापूर, पैठण एवढ्या दुरून त्या नागरिकांना इथं येण्याची गरज नाही. त्याद्वारे त्यांचा पैसा खर्च होत होता, जाण्या येण्याचा वेळ जात होता आणि इथं आल्यानंतर आम्ही मीटिंगमध्ये असेल, व्ही सीमध्ये असेल किंवा इतर कुठल्या प्रशासकीय कारणात प्रोटोकॉलमध्ये बिझी असेल तर त्यांच्या भेटी होत नव्हत्या आणि ते नाराज व्हायचे आणि त्यांची कामं पण प्रलंबित राहायची. हे सगळं टाळावं यासाठी हा उपक्रम सुरू केलेला आहे. यामध्ये आम्ही दर सोमवार आणि गुरुवार या दोन दिवशी दुपारी तीन ते ऑनवर्ड्स किती विजिटर असतील ते होईपर्यंत आम्ही त्यांचं तालुका स्तरावरून त्यांचं म्हणणं ऐकणार आहे व्ही सीद्वारे आणि तालुक्याचे अधिकारी तिथंच आजूबाजूला असल्यामुळं त्यांचे प्रश्न पण लवकर निकाली निघतील. कारण जेव्हा विजिटर्स इथं यायचे माझ्यासमोर तेव्हा माझ्याकडे त्यांची फाईल राहायची नाही किंवा त्यांची पूर्व पार्श्वभूमी मला माहिती राहायची नाही, त्याच्यामुळे त्यांचं काम पण जलद गतीनं होत नव्हतं. परंतु आता त्या तालुक्याच्या ठिकाणचे सगळे अधिकारी कर्मचारी तिथं असणार आहेत, त्यामुळं काम त्यांच्या तक्रारीचं निवारण पण लवकरात लवकर होईल आणि त्यांना समाधान मिळेल, हा आमचा उद्देश आहे.